असं म्हणतात की प्रत्येक गावाचं भविष्य ना त्याच्या शाळेच्या वर्गात घडत असतं. पण विचार करा, जर अख्खं गावच एक शाळा बनलं तर? महाराष्ट्रात एक अशी जबरदस्त संकल्पना आकार घेतीये, जी शाळा आणि समाज यांच्यातलं नातं पूर्णपणे बदलून टाकतीये. आणि हे बघा, हे फक्त एक सुंदर वाक्य नाहीये. हेच तत्वज्ञान महाराष्ट्रातल्या एका खूप महत्वाच्या सामाजिक उपक्रमाचा पाया बनलाय, जो शिक्षणाची सगळी परिभाषाच बदलतोय. याचं उत्तर दडलंय एका खास ग्रामसभेत. एक अशी सभा जी शिक्षणामध्ये समाजाची भूमिका काय असायला पाहिजे याला एक पूर्णपणे नवीन आकार देत आहे. सिंधुदुर्गसारख्या जिल्ह्यांमध्ये विशेषत्वाने राबवल्या जाणाऱ्या या उपक्रमाला शैक्षणिक ग्रामसभा असं म्हणतात. तर मग ही शैक्षणिक ग्रामसभा म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचं तर ही एक स्पेशल ग्रामसभा आहे, जी गावाच्या नेहमीच्या राजकारणापासून पूर्णपणे वेगळी असते. इथे फक्त आणि फक्त एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित केलं जातं आणि ते म्हणजे मुलांचं शिक्षण. फरक अगदी सरळ आहे. बघा, सामान्य ग्रामसभेत रस्ते, पाणी, गटारं अशा सगळ्या विषयांवर चर्चा होते. पण शैक्षणिक ग्रामसभेत फोकस फक्त एकच असतो, मुलांसाठी सर्वोत्तम शैक्षणिक वातावरण कसं तयार करायचं. बरं, मग ही प्रक्रिया प्रत्यक्षात काम कशी करते? गंमत म्हणजे याचं खरं रहस्य आहे ना, प्रत्यक्ष सभेत नाहीये, तर त्याआधी होणाऱ्या अत्यंत विचारपूर्वक केलेल्या तयारीत आहे. ही तयारी तीन महत्वाच्या टप्प्यांमध्ये होते. पण यातला जो दुसरा टप्पा आहे ना, तो खरंच खूप इंटरेस्टिंग आणि महत्वाचा आहे. आणि हाच तो क्रांतिकारक बदल, बालसभा. इथे सगळी प्रक्रिया मोठ्यांपासून नाही, तर थेट मुलांकडून सुरू होते. म्हणजे बघा, ज्यांच्यासाठी हे सगळं चाललंय त्यांचाच आवाज इथे सर्वात महत्वाचा मानला जातो. या सभा गावाच्या सरपंचांच्या अध्यक्षतेखाली होतात आणि इथे मुलं थेट बोलतात. अगदी शाळेतल्या लहान सहान दुरुस्तीपासून ते आम्ही मुली आहोत, आम्हाला स्वसंरक्षणासाठी कराटेचं ट्रेनिंग देता येईल का, अशा थेट आणि महत्वाच्या मागण्यांपर्यंत. आणि मुलांचे हे विचार हे फक्त ऐकून सोडून दिले जात नाहीत, ते थेट मुख्य ग्रामसभेत मांडले जातात, जिथे फक्त चर्चा नाही, तर त्यातून एक पक्का कृती आराखडा तयार होतो. आणि हा आहे त्या चर्चेचा अंतिम निकाल, एक स्पष्ट शाळा विकास कृती आराखडा. यात प्रत्येक समस्येवर काय उपाय करायचा, त्यासाठी किती खर्च येईल आणि मुख्य म्हणजे ते काम कोणी आणि कधीपर्यंत पूर्ण करायचं, हे सगळं ठरवलेलं असतं. म्हणजेच सगळ्यात महत्वाचा मुद्दा काय आहे, तर जबाबदारी विभागली जाते. शाळेची प्रगती ही आता फक्त शिक्षकांची जबाबदारी राहत नाही. पालक, गावचे पुढारी, सामान्य नागरिक सगळे मिळून ही जबाबदारी उचलतात. आणि इथेच खऱ्या अर्थाने आपली शाळा ही भावना तयार होते. या सगळ्या प्रक्रियेमागचं अंतिम ध्येय खूप मोठं आहे, ते म्हणजे बालस्नेही गाव तयार करणं.
आता बालस्नेही गाव म्हणजे काय? तर असं ठिकाण जिथे शाळेत 100% मुलं येतात, जिथे मुलं मुली एकदम सुरक्षित आहेत, त्यांना चांगलं शिक्षण आणि आरोग्य मिळतंय, कुठेही बालमजुरी किंवा बालविवाह नाहीये आणि मुलांच्या सर्वांगीण विकासाला संधी आहे. एक छोटंसं उदाहरण बघूया. एका बालसभेत मुलांनी एक अगदी छोटीशी पण खूप महत्वाची गोष्ट सांगितली आणि त्यामुळे त्यांच्या सुरक्षेचा एक मोठा प्रश्न सुटला.
त्यांनी सांगितलं की त्यांच्या खेळण्याच्या मैदानात एक विजेचा खांब आहे, जो खूप धोकादायक आहे. मग काय, सगळ्या गावकऱ्यांनी एकत्र येऊन तो खांब तिथून हटवला. हेच तर आहे, मुलांचं ऐकलं की अशा खऱ्या समस्या दिसतात ज्या कदाचित मोठ्यांच्या लक्षातही आल्या नसत्या. आता ह्या सगळ्या कामांसाठी पैसा कुठून येतो? तर त्यासाठी शासकीय निधी, जसे की वित्त आयोगाचा निधी, ग्रामनिधी हे तर आहेतच, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचा आहे तो म्हणजे लोकसहभाग, लोकांचा उत्स्फूर्त सहभाग.
शैक्षणिक ग्रामसभा हेच दाखवून देते की जेव्हा अख्खं गाव शाळेसाठी एकत्र येतं, तेव्हा ते फक्त शाळेचं नाही, तर गावाचं आणि स्वतःचं भविष्य घडवत असतं. आणि मग हा प्रश्न उरतोच की आपलं गाव आपलं भविष्य घडवण्यासाठी कोणती भूमिका घेणार आहे?